साहेब बाहेर यायला लागले. साहेब बाहेर यायला लागले. सगळ्यासोबत आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. 5 मिनिटं शांत बसा साहेब, बाहेर.
की ह्या काय कायदा सुव्यवस्थेचे काय भाग आहे की नाही, कुणालाही रस्त्याला फिरून देणार नाहीत, कुणाला बी आम्ही बाहेर निघून देणार नाहीत, कुणाला आम्ही आडू मारू. भोवतालचे सगळ्या जिल्ह्यातले लोक गोळा होऊन धनंजय मुंडेला बाहेर घराच्या बाहेर निघू द्यायचं नाही, असला कुठला कायदा आहे हा? जरांगे हे दमदाटी देऊन, धौशी देऊन लोकांना टार्गेट करायचं काम करतो, त्याच्या विरोधात त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हे बॉम्ब बांधणारे हे सुरेश धस हे दोन चार जण जे आहेत ते भाड्याने लावलेले, यांना अटक झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र झालेलो आहोत ओबीसी.
धन्यवाद. आमच्या मागण्या अशा आहेत की जे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख या कुटुंबाचा हत्याकांड झाले, त्या हत्याकांडाचे आरोपी आता अटक झालेत. त्यांना कायद्याप्रमाणे कायद्याच्या चौकटीत न्यायालय जी शिक्षा देईन त्या न्यायालयामध्ये जी कठोरातली कठोर शिक्षा असेल ती त्यांना द्यावी. परंतु त्याच्या पाठीमागे एक षडयंत्र करून आमचे ओबीसीचे नेते मुद्दा म्हणून टार्गेट करू नयेत आणि ओबीसीच्या आणि दोन्ही समाजामध्ये मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद लागन असे वक्तव्य करू नयेत. कालच्या परभणीच्या सभेमध्ये मनोज जरांगे आणि सुरेश धस या चांडाळ चौकटींनी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी भाषा केली. वंजारी समाजाला मुद्दाम टार्गेट केलं. धनंजय मुंडेला घरात घुसून मारू, रस्त्याने आम्ही फिरू देणार नाही, त्याच्या आक्षेपार्ह बोलण्यामुळं आज आमचा समाज पूर्ण ओबीसी समाज 18 पगड जातीचा आक्रमक झालेला आहे. आणि आज बीड जिल्ह्यामध्येच नाही तर अखंड महाराष्ट्रामधल्या सर्व पोलीस स्टेशन आणि तहसीलला निवेदनं देऊन त्याच्यावर कारवाईची मागणी करत आहे. ही कारवाईच्या मागणीसाठी आज आम्ही त्या पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
परभणीची जी सभा झाली ती शोकसभा म्हणून दाखवण्यात आली, परंतु त्या ठिकाणी काही लोकांना, काही समाजाला मुद्दामून टार्गेट करण्यात आलं व एका मंत्र्याला जाहीररित्या धमक्याही देण्यात आल्या. काही समाजातील मनोरुग्ण लोक हे जातीवादाचं विष पसरवण्याचं काम करतात. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ज्याप्रमाणे परळी बीड इथे गुन्हा दाखल झाला त्याचप्रमाणे गेवराईमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हे आंदोलनाचं जे वातावरण आहे हे पसरू नाही, त्यासाठी जे समाजामध्ये भांडणं लावणारे मनोरुग्ण आहेत त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथे आज गेवराई पोलीस स्टेशनमध्ये आलेलो. शासनाने आमची, पोलिसांनी आमची ही मागणी मान्य करून तात्काळ गुन्हे नोंदवावेत व त्यांना जेलमध्ये टाकावे, या मागणीसाठी.